नमस्कार मंडळी, तुमचं Ashwini Annapurna चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण वरण चकोल्या म्हणजेच वरणफळ तयार करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 कप तूर डाळ घेतलेली आहे, ती छान धुवून घेतली. त्यात मी आता अडीच कप पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मी त्यात 1 उबळी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला डाळ जास्त ओतू जाऊ नये म्हणून घालायचं आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर मी त्यात अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर ते छान मी एकत्र करून घेतलं. मी 2 टोमॅटो कापून घातलेले आहेत. मी आता कुकर लावून घेते झाकण आणि ते डाळ शिजवायला ठेवते. तोपर्यंत डाळ शिजेपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. कणकेसाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले, 1 चम्मच त्यात मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच ओवा आणि अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. आपल्याला ते छान कणिक मळून घ्यायचं आहे. ते मळताना आपल्याला जास्त घटसरही नाही मळायचं आहे आणि सैलही नाही, मीडियम ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं कणिक जे आहे ते भिजून झालेलं आहे. ते आपण आता साईडला ठेवूया. आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी 2 कांदे, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून घ्यायची आहे. मी 2 शिट्ट्या घेतल्या डाळीसाठी. डाळ खूप छान शिजली आहे. तुम्हाला जास्त शिट्ट्या घ्यायच्या असेल तर तुम्ही त्याही घेऊ शकतात. आपल्याला छान टोमॅटो डाळ घोटून घ्यायची आहे. घोटून झाल्यानंतर मी इथे गॅस चालू करून कढई तापत ठेवली. कढई तापल्यानंतर मी त्यात 3 उबळ्या तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी त्यात 1 चम्मच जिरे, 1 चम्मच मोहरी घातलेली आहे, 4-5 पाण्या कढीपत्ते घातलेले आहे. लसूण ठेचलेला टाकून, लसूण ठेचून घेतलेला मी तो तेलात टाकलेला आहे. ते आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर मी आता त्यात कांदा टाकत आहे. कांदाही आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आपल्याला बारीक कापायचा आहे. बघू शकतात की कांदा खूप छान प्रकारे परतून झालेला आहे, गुलाबी दिसत आहे. आता मी त्यात मसाले ॲड करणार आहे. मी 1 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच धनेपूड आणि अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे. ते आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल सुटल्यानंतर मी त्यात आता घोटलेली डाळ घालत आहे. घोटलेली डाळ घालून आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर मी त्यात आता दोन ग्लास गरम पाणी वापरत आहे. तुम्ही थंड पाणी वापरलं तरीही चालेल. गरम पाणी वापरल्यात आपली जी तरंगते असते ती तशीच असते, म्हणून गरम पाणी वापरल्यात छान हे मी छान मिक्स करून घेतले. तुम्ही जास्त पाणीही वापरू शकतात, पण जास्तही आपल्याला डाळ पातळही नाही ठेवायची आणि जास्त घटही नाही करायची, कारण आपण जे कणकेचे काप त्यात टाकणार तेही शिजल्यानंतर आपली डाळ आपोआपच घट होत असते. मी त्यात 1 चम्मच 1.5 चम्मच मीठ घातलेलं आहे, थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि ते उकळण्यासाठी डाळ साईडला ठेवलेली आहे. आता आपण कणकेचे गोळे काप तयार करून घेऊया. बघू शकता मी कणिक जी भिजवलेली ती किती छान प्रकारे भिजलेली आहे. आता आपण गोळा घेतलेला आहे, लाटी घेतलेली आहे, ती आपल्याला छान लाटून घ्यायची आहे. बघू शकता मी छान लाटून घेतलेलं आहे. आपण आता त्याचे काप तयार करणार आहोत. काप आपल्याला जास्त जाडही नाही ठेवायचे, जास्त पातळही नाही ठेवायचे, मीडियम साईज ठेवायचे आहे. जास्त मोठेही ठेवल्यानंतर जेव्हा आपण डाळीत काप टाकतो ते शिजता फुगतात, तर ते खूप आती होतात. तर आपण छोटे काप केल्यानंतर ते फुगल्यानंतरही मापात असतात आणि आपल्याला खायलाही व्यवस्थित खाता येतात, म्हणून छोटे काप ठेवायचे आहे. बघू शकता डाळ छान प्रकारे आपली उकळलेली आहे. आपण त्यात आता ते काप टाकून घेऊया. काप टाकल्यानंतर ती छान हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपण ती शिजण्यासाठी सोडून देऊया. बारीक गॅसवर आपल्याला छान काप शिजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही माझे काप म्हणजे माझे चकोल्या छान शिजलेला आहे, छान प्रकारे शिजलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. नवनवीन पदार्थ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हे मी सर्व करत आहे. तुम्ही बघू शकतात आपले जे काप आहे ते चकोले आहे ते किती छान प्रकारे दिसत आहे. खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा.